Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने.
मागच्या इलेक्शनला काय झालं, आपल्या जनतेने ठरवलं भूमिपुत्रांना आपण संधी दिलेली आहे, आता एकदा उपऱ्या आमदाराला संधी देऊन बघू. काय केलं उपऱ्या आमदारांनी आता साडेचार वर्षामध्ये, त्याचा हिशोब तुम्हाला या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. मी तीन टर्म आमदार आपल्या आशीर्वादामुळे झालो, तात्या दोनदा झाले. आम्ही आपल्या मतदारसंघामध्ये काम करत असताना रोज कार्यकर्त्यांना भेटत होतो, त्यांच्या अडीअडचणी सोडवत होतो, प्रत्येक सुखदुःखात त्यांच्या सहभागी होत होतो. आमच्यावर टीका करतेत, ही लग्नाला जातेत, मोतीला जातेत, सुखदुःखात सहभागी होतेत, वाढदिवसाला जातेत. आपलं आपल्या कार्यकर्त्याशी एक नातं असतं आणि ते टिकवण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. परंतु जे आमदार आता झालेले आहेत त्यांच्यासाठी झटणाऱ्या जवळच्या कार्यकर्त्याच्या कुठल्या लग्नाला काय गेलेत का होते, मोतीला गेलेत का? कार्यक्रमाला तर जाऊ द्या, त्यांच्याकडून काम करून घेणं तर लावू द्या, परंतु आपल्या आमदाराची आपल्या सामान्य कार्यकर्त्यांनी नुसती भेट घेऊन दाखव, नुसतं त्या ठिकाणी त्यांची भेट घेऊन दाखवावं. काही लोक तर इथून पुण्याला जातात, पुण्याला बी त्यांची भेट होत नाही. मग ही समजल्यावर त्यांच्याच कार्यकर्त्यांनी काय सांगितलं की लोक कुजबूज करतात की हे आमदार मतदारसंघामध्ये दिसत नाहीत. त्यावेळेस हे काय म्हणाले आमदार साहेब की मला मतदारसंघामध्ये रोज राहणं अपेक्षित नाही आणि मला मतदारसंघामध्ये बघून तुम्हाला काही माझा मुका घ्यायचा आहे का? अशा पद्धतीनं लोकांना कमी लेखण्याचं काम, पैशाची बस्ती. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातलं मतदान बघितलं तर अगोदर आपण म्हणायचो भाजपला पाडायचंय, परंतु ह्या दोन्ही टप्प्यातलं मतदानाची अंदाज घेतल्यानंतर आता महाविकास आघाडी आणि इंडियाचं सरकार या देशामध्ये आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आपल्या मतदारसंघाचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे पाण्याचा. मागच्या पाच वर्षामध्ये आपल्या विरोधकांनी ऐन इलेक्शनच्या वेळेस काही भूलतापा दिल्या. हिंगणगावला आम्ही उजनीचं पाणी आणलं, अशा पद्धतीचं वातावरण काही लोकांनी तयार केलं.
योजना बार्शी उपसा सिंचनची, तिथल्या लोकांनी त्याचा प्रयत्न करून ती योजना पूर्ण केली, परंतु ऐन इलेक्शनला तिथं पोकलेंनी थोडंसं पाणी खांदून, थोडं पोकलेंनी त्या ठिकाणी कॅनॉल टाईप खांदून पाणी आणण्याचं काम त्या ठिकाणी झालं आणि विरोधकांनी असं वातावरण केलं की आम्ही उजनीचं पाणी या ठिकाणी आणलेलं आहे. तीन तालुक्यातल्या वेगवेगळ्या गावातून विरोधकांनी गाड्या भरून लोक तिथं आणली आणि आम्ही उजनीचं पाणी आणलं, अशा पद्धतीचं वातावरण केलं. आम्ही परवा हिंगणगावला गेलो होतो त्या गावामध्ये, आम्ही विचारलं इलेक्शनचं पाणी आहे का आज? ते म्हणाले आज काय सांगता, इलेक्शन झालं की गायब झालं. असं हे विरोधकाचं काम आहे. आपल्या शिराळा उपसा सिंचनचं सुद्धा मागच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला, ही योजना चालू झाली, परंतु बार्शी उपसा सिंचन आणि आपल्या योजनेमधला फरक काय, तर उजनी धरणामधल्या पाण्यावर झिरो पॉईंट त्रेसष्ट टीएमसी पाण्याचं आरक्षण अधिकृतरित्या त्यावेळेस आपण मंजूर करून घेतलं. हे उजनीच्या पाण्यावर आरक्षण असल्यामुळे हे पाणी आज शिराळा उपसा सिंचनच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी मिळत आहे. परंतु बार्शी उपसा सिंचन मध्ये तिथं आरक्षण न घेता ह्या लोकांनी त्या ठिकाणी काम करण्याचं काम केलं आणि म्हणून तिथं पाणी येण्यामध्ये अडचण येत आहे. इलेक्शनच्या वेळेस एक नाटक केलं, त्यानंतर आता लोकसभेचं इलेक्शन लागलं त्यावेळेस त्यांनी काय केलं, परत एकदा उजनीचं पाणी आता सीना कोळेगाव मध्ये आलं म्हणून तिथं मीरगावांना सोलापूर बॉर्डरवर मेळावा घेतला, वचनपूर्तीचा मेळावा घेतला आणि त्यांनी सांगितलं की उजनीचं पाणी आता सीना कोळेगाव मध्ये आलं. आपल्या गावातल्या आसपासच्या गावातले लोक सुद्धा बरेच जण तिथे गेले होती, गेले असतील. आलं का हो पाणी? न आलेल्या पाण्याचं कार्यक्रम वचनपूर्तीचा ह्या विरोधकांनी घेतला आणि परत एकदा आपल्या शेतकऱ्यांना फसवण्याचं त्यांनी काम केलं. मी परांड्याला ह्याची एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना नेमकी काय आहे हे लोकांना सांगितलं. आपल्या मतदारसंघामध्ये आमच्या काळामध्ये, आमच्या असेल तात्याच्या असेल, आम्ही काय काम केलं त्याची मूळ प्रशासकीय मान्यता आपल्या काळामध्ये झालेली अडीच हजार कोटीची पहिली प्रशासकीय सुधारित प्रशासकीय मान्यता साधारण साडेचार पाच हजार कोटीची झाली. आतापर्यंत ह्याच्यावर साधारण तीन कोटी तीन हजार कोटी रुपयाचं काम झालंय. त्यातलं तेराशे साडे तेराशे कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये कामं झालेली आहेत. मग ह्या साडे तेराशे कोटीमध्ये उजनी धरणातून आपला सीना कोळेगाव येणारा बोगदा असेल, शिराळा उपसा सिंचन असेल, अनाळा उपसा सिंचन असेल, पांढरेवाडीचा तलाव असेल, वांगीचा तलाव असेल, ह्या योजनेतून झालेली आहे. आणि आपल्या काळामध्ये जवळजवळ ऐंशी टक्के काम आपण पूर्ण केलेलं होतं. एक वर्षात दोन हजार एकोणीस नंतर हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये येणं अपेक्षित होतं, परंतु आज साडेचार वर्ष झाले असताना सुद्धा हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं नाही. हे पाणी आपल्या निष्क्रिय पालकमंत्र्यामुळं आपल्याला ह्या सर्व फटका बसलेला आहे. याचा विचार या इलेक्शनच्या दरम्यान आपण या ठिकाणी करायचा आहे.